नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार नमस्कार.
या जेवायचं मस्त जेवण शिल्लक आहे. पण हे बघा, ही पाचच अंडी आहे ती. पण ही म्हणली आता फोड तडा तडा खाऊया म्हणली, थंड बी वाजती या. तर अंडी मटण असले जरा बरं वाटतं त्यांना व.
थांब, तवा तापरिवायचा.
कारण का इथं घर आहे का काय आहे? या खाटावर बसायचं आपला हाय जेव्हा बसायचं आहे.
नेटवर काय झोपायचं, खाटवर काय झोपायचं.
मग जरा उष्णतेचे पदार्थ खाल्ले ना थंडच वाजत नाही मग लई.
अनुबा कशी बसले भाऊजी बशी.
हम्म.
ए पोरांनो, नीट बसा र.
मावशी तर काम पुरत नाही.
मग तिला कामरून दे की जास्त.
मोठं लाट आहे की बँकेत.
बापू झोपला काय?
मनाला आणली बघा सांची आज ह्यांनी मगा जाऊन.
हा, झोपा झोपा, हा घ्या कामरून.
दीदीला तिथंच ठेवली या, मनालाच तेवढी आणली या. 2 रोज हाय तर इथं 8 रोज येईना काय बारकी अजून ती जरा दिदा जरा कळते या.
दीदी दीदी थांबली आमच्या चुलते आताच.
तिला जाऊन आणली तेवढी. काय काल
भांडू नका. घे की कुठं आण मोने तुला.
मग मोठलं बँकेट आहे की, घ्या की, घ्या अजून बँकेट चालू.
घ्या वळून. हा हा बस, खाली बर होऊ नका बस.
हा. नका जरा जरा वाटलं.
जाळ जरा कमी करावा, जाळ शिरतो तर नाही.
किती धाड धाड झाला आले, बरं झालं तुला जा आपलं जा.
जाळ आणलं की म्या
बस मांडी करून बस, थोडंच तुला
बोलता ना
थोडं बसते का इथं तुझ इथं बसलो म्हणजे तुझ आला एक गरम झार
लागतोय.
घेताय तुझ्या मांडीवर तिला म्हणजे पाया गार
या ना.
काय माहिती, बस म्हणजे शेकायला तुझं. हम्म.
उष्णता आपलं लागते तेवढं.
हम्म.
इथं चांग गरम झार लागतंय मायापासून.
कवापासून शटर घालून बसले या
स्वेटर घालून बसलोय बघा मित्रांनो मी सुद्धा. <laughs>
काहीच आमची घालत नाही, झोपताना घालती या.
मी एकटीनंच घातलं नाही आणि भाऊजीनं घातलं नाही बघा दोघांना. पोळतंय का हाताला?
मर राहायला
आता घर काढ.
घाला आता ग. ते काय होतंय त्याला जाळ शिरतो ग. फोडती घ्यायला पोळी नका काय नका, तडा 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 फोडून बसती. पाचच अंडी घ्यायची.
चॉकलेट पाहिजे बे, चॉकलेट पाहिजे, चॉकलेट आहे का होय?
जाय लाग नाही बघा, फुकारी इसरली घरी. हा
चॉकलेट आहे का?
चॉकलेट संपलं की
संपलं संपलं पाहिजे.
आणली ती 4-5 दिली नाही ती तुम्हालाच दिली की.
ते पिशवीत गुलाबजामांचं पुडा आहे पुढं
बाजार ही घेऊन आले ते बघा आज.
का राहू ना उद्या खायला होणार.
राहू दे
सगळं आताच खाऊन टाकायचं.
ह्याला घे चुरी पुढं, बसतो चुरी पुढं.
थांबा, आमचा जायला लागू दे आधी.
जाळ लागत नाही बसत त्याचं गरम अंग झालं या.
जायला लागे ना काय?
बाहेर वाढला ती बंदच पडला लागला आता.
झालं म्हणा बेत झाला झणझणीत.
नाही तर ते अंडे टरपाल टाकल्यामुळे झालं तसं.
इथं कुठं टाकायची उगं कुत्री येते ती ग लोकाची.
ए झणझणीत बेत.
बस झालं, लय जळण घाल नको.
भाजू ती किती तडा.
बघा ना.
भुका लागले ताई रे.
भुका लागले नाही गे, मस्त पाव कवळ पोटात वराटत या.
काय करायचं मला काटो फुडक जळान उडक इकडं हान शर्ट तिकडं हान.
तेल कमी पडलं या त्याला.
नाही कच आहे म्हणून वाटतं तुला अजून. लय त्याला थोडस
सांडशी घ्या ना सकाळच्या पोळला अजून.
मीठ टाकलं का?
सकाळी ताईला पोळलं बघा.
मीठ बी टाकलंय का त्यात?
मीठ टाकलं का?
टाकलंय मी.
होय होय, चटणी परत टाकायचं जरा बाजू.
थोडं आलं का ग तुला?
हो, हे अजून जळापाशी गेले की होते.
कसं काय पोळलं?
हे स्टीलचं
ती ना
जायला लागला आणि बारकं बघून ठेवायला गेली ती सगळं.
बघूला ठेवाय गेली होती.
घडगी राहिली घरी.
मटणाचं कलवण त्याला गडगी लागत नाही की जा असं बाहेर येतोय ना, ते असं बघून ठेवाय गेली की पोळलं आणि लय जाळ लागतोय.
वाळलंय जळान कडंग ग. किती चारच काटके जाळ कसला लागल
सकाळी जर पाणी लगेच तापलं.
घरी आपल्या एवढा लागत नव्हता अगं ताई जाळ.
नाही नाही, भाकरी बी लवकर होत नव्हत्या बघा, बघूच तर भाकरी होते ते या.
आणि जळान पण लय जळत नाही बघा इथं. जळान बी लय जळत नाही.
पोळल तुला पोळल आता.
नाही जळत.
वारं शांत आहे म्हणून बरं आहे.
मला घरीच पळला होता इथं तवा गेले की कुठल्या कुठं. हाय अजून.
हाय हाय, वायस वायस.
तुला बी लागले का? धाव तुझं बी धाव आता.
हो का, पॅन्ट लगेच वर करते.
धावती बघा आता तिथं.
पडले ना लागले लाग खरंच लागले थोडं.
लागले. काल पडलं होतं ते. काल इकडे यायच्या आधी घरीच पडलं होतं.
आणि
अरे गार लागतंय का रासार? आज आता इथंच आहे. रात्री गेलतो पण आज इथंच आहे.
नको म्हणतोय.
काय जायच तर सुखाच आहे का अजून लांब आहे व मुलकाचं. इथं आपलं 5-6 दिवस काढायचं म्हणजे सवय बी लागते आपल्याला मोहर गेल्यावर. हाय हे आता 5-6 दिवसातच उडतंय. काय जळून समजा पालं खाली पडलंय बघा कडदानाचं.
ए चपाती द्यायला पूजा, चपाती बघते, चपाती द्यायला
चपाती खायची आहे.
त्या टोपल्यात आहे का चपाती?
बर.
मला थोडी दे भुका लागली.
पेंड भिजू घातली का?
हो.
हे बघा सांच्याला सगळं हे पालाखाली झाकून ठेवावं लागतं या. नाही कुत्रं कुणाचं येऊन भांडी बिंडी नेले सुद्धा कळायची नाही ती.
हो, आलं काय अंका?
नाही आलं पण येईल की साडी बिडी जवळ. तो पडलाय म्हणते हाताने दिसतो बी ढकालते.
नाही
आता भाजायला लागलं सगळं.
हं?
मिठाचंच काढूया का पोरं बी खातेली.
मिठाचं. हां, मिठाचंच काढाय.
टाकलं मीठ पुरतं.
चटणी टाकू नको.
काय माहिती का मीठ कसं आहे, चटणी टाकायच्या म्हणून मी मीठ लय टाकलं
टाक थोडं मीठ अजून.
नाही, लय मीठ व्हायचं
नाही होत. हम्म.
खाली. लय जाळ झाला बाया, जाळान संपवशील, पाणी तापवायचं अवघड होतोय सकाळ.
एवढ्याला पाणी काय थोडं लागतंय का सांगा तुम्हाला? घरी मस्त सुविधा आहे त्या साऱ्या, बरं का करायचं? समजा बाहेर काढलंय तर हे कसं पळतंय मला इथं.
खाली जाळ आहे की.
असू दे, राहू दे, राहू दे आता.
खोलगाट तवा आणाय पाहिजे आपण असले अंडी किती पाहता. काय काय आणायचं व काय काय संग वागवायचं. तिथं एक आता 5-6 दिवस आहे म्हणून बरं वाटतंय, पुन्हा रोज एका गावावर कसं वागवायचं?
आणि आणि दगड कुठं चाललाय आणि?
फाटक बस झालं बस बस.
जा.
सारी संघ आहे म्हणून नाही बरं का एवढं काय वाटत.
मग ते कसं
मना घे तिला, उचलून घे.
लेकरं ठेवली की आमची तकडे परत दोन. होय व
तांबडून घाल तिला.
हा.
गेला सकाळ बिकाळी तर फुकारी तेवढी हाय पिपरनी खालीच ती ह्याची फायबरची तेवढी आणा.
बर बर.
ती लोखंडाची राहू द्या घरातली घरात. भाजलं बघायला चांगलं तडतड.
झोपू झोपू.
झोपू द्या झोपू द्या झोपा. दूध पेले ती मागास बघा ही. आता मग उशीरच्या ना आ बाजरी नाही ती जारीचा लुंगा हाय बघा इथं मध्येच आहे. ती बाजरी आहे म्हणतो या.
हाय दान लागला म्हणजे आपण बाजून खाऊया, हुरडा पार्टी करूया. हाय तिकडे बी आहे ते लुंगू लागली आता रानात हाय ती की
टाकलं मी टाकलं.
कर्जाना बोट टाकलेली आहे.
पाखराने खाल्ला असेल
अजून लय येतं लय येतं. उद्या करू हुरडा पार्टी.
बर बर, खवा करून एकटं.
बघा. आज मसराने जागा स्वच्छ केली. काल आलो तेव्हा कुसळात होत इथं. हे घे ताटू चला.
पडशील आणि
मला वाढ पाहिजे, भुका लागली लय.
तुम्हाला काय काय भुका लागली ते बाई, उद्या
वाढ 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 त्याला.
वाट बरं काय
मला आता बसून तुम्ही देत नाही मला.
त्यात मटकीचं कालवण केलंय बघा.
वाढ मटकीच काय
पडशील आणि पडला का?
ह्यात सकाळचं कारला या. पुन्हा मी दुपारनं केलं कारलं खायला आम्हाला. ह्यांनी खाल्ली मटणाची कालवण शिळी. मी चारच कारली होती सुकी केली मग फोडून. काय काम आहे इथं म्हणा, जनावर दोघ जण राखते तिने तर दोघांनी करून खात बसायचा. या पाण्याला न्यायला जरा अपदा केली बघा सकाळी मसराने गेलं.
या जेवायला.
मालक, तुम्ही इकडं कसं काय हो?
हा.
रान विकत घेतलंय का इकडं?
हा, विकत घेतले हो.
आमचं रान
तुमचं रान आहे?
ही आमचंच रान आहे की आता आता पुन्हा जायचं दुसऱ्या रानात.
बर. तुम्ही मला नाही ओळखत, पण मी तुम्हाला ओळखतोय.
आ.
जुने लोटडीतलंच आहे मी पण.
इकडं कस काय?
आमचं पण इथं रान आहे हो.
तर या मित्रांनो खायला. अंड्याची झाली बघा भाजी आता तयार. आम्ही बी जेवतो, तुम्ही बी या जेवाय. जेवला नसला तर जेवा कुशाल, नाहीतर मोकळं मैदानात खायचं असलं तर इथं पण या. बाय.